Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. नगराध्यक्ष पदासाठी सुजय उर्फ नाना शिंदे यांचा जोरदार प्रचार. राष्ट्रीय काँग्रेसतर्फे प्रभागांमध्ये जनसंपर्क मोहीम. आगामी जत नगर परिषद निवडणुकीसाठी राष्ट्रीय काँग्रेसतर्फे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुजय उर्फ नाना शिंदे यांचा जोरदार प्रचार राबवण्यात आला. नगरातील विविध प्रभागांमध्ये नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांनी विकासाची व पुढील धोरणांची माहिती दिली. दिवसभरात प्रभाग क्रमांक 10मधील दुधाळ वस्ती, प्रभाग क्रमांक 8मधील विद्यानगर बगीचा, प्रभाग क्रमांक 2मधील पंचमुखी मारुती मंदिर येथील हळदीकुंकू कार्यक्रम, प्रभाग क्रमांक 5मधील हुजरे गल्ली तसेच प्रभाग क्रमांक 6मधील पाटील मळा शेगाव रोड येथे उपस्थित नागरिकांशी संवाद साधण्यात आला. कार्यक्रमाला माजी आमदार विक्रमदादा सावंत, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुजय उर्फ नाना शिंदे तसेच प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार उपस्थित होते. त्यांनी नागरिकांना नगराच्या विकास, पायाभूत सुविधा व पारदर्शक प्रशासन याबाबत माहिती दिली आणि सक्रिय सहभागासाठी आवाहन केले. दिवसभरात राबवलेल्या या जनसंपर्क मोहिमेत नागरिकांनी उत्साही सहभाग दाखवला. उपस्थितांनी विविध प्रश्न उपस्थित करून नगरातील समस्या आणि विकास विषयक अपेक्षा व्यक्त केल्या. आयोजकांनी नागरिकांच्या उत्साहाचे कौतुक केले आणि भविष्यातही असे जनसंपर्क उपक्रम सतत राबवण्याचे आश्वासन दिले. या मोहिमेमुळे सुजय उर्फ नाना शिंदे यांचा नगराध्यक्ष पदासाठी पाठिंबा वाढवण्याचा प्रयत्न प्रभावीपणे गाठला आणि नागरिकांमध्ये उमेदवारांविषयी जागरूकता निर्माण झाली.
बंधूंना सर्वप्रथम मी नमस्कार करतो. ही निवडणूक फार महत्वाची निवडणूक आहे. या भागामध्ये दादा आध्यात्मिक म्हणजे प्रवचन वगैरे फार होतात. शिवानू मंडपचा परिसर असल्यामुळं नेहमीच आध्यात्मिक प्रवचनाचा प्रभाव किंवा बऱ्याच वेळा आध्यात्मिक वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम असू दे, असे बरेचसे कार्यक्रम ह्या भागामध्ये होतात. त्याचाच एक भाग म्हणून ह्या परिसरामध्ये पंचमुखी मारुती मंदिर उभं राहिलं. म्हणजे सर्वांच्या इथल्या लोकांच्या एकत्र सगळेजण आले, म्हणजे माझ्या मते सर्व समाजाचे लोक, अगदी अनिस गोकाक सारखे मुस्लिम समाजाचे जरी असले तरी या माझ्या मते पंचमुखी मारुती ट्रस्टचे अध्यक्ष आहेत. म्हणजे कुठलाही समाजाचा भेदभाव न करता सर्व समाजाचे लोक एकत्र येऊन अशा पद्धतीचे सामाजिक कार्य सुद्धा या भागामध्ये नेहमी चालू असतात. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये काय झालं? गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये हा भाग वेगळा प्रभाग होता.
3 नंबर प्रभाग होता, त्यावेळेसही या प्रभागातून आपले महादेव कोळींनी निवडणूक लढवली होती. परंतु महादेव कोळीसारख्या माणसाला थोडक्या मतामध्ये पराभव स्वीकारावा लागला होता. परंतु त्याचे परिणाम काय झाले, त्याचे परिणाम तुम्ही प्रत्यक्षात मागच्या 5 वर्षात अनुभवले असतील की या प्रभागात नेतृत्व करणारे कुणी असतील, महादेव कोळींपेक्षा ते कार्यक्षम होते का? महादेव कोळींच्या कामाच्या
प्रभाग 2च्या जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं येत्या 2 तारखेला होणाऱ्या मतदानाच्या दिवशी आपण सगळ्यांना या ठिकाणी विनंती करण्यासाठी मी उभा आहे. खरं तर आपण बराच वेळ या ठिकाणी बसलेला आहात. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण माझ्याकडे तसे मुद्देच राहिलेले नाहीत. कारण आमच्या पुतणीने सगळे, सृष्टीने सगळे या ठिकाणी मुद्दे कव्हर केलेले आहेत. एक औपचारिकता म्हणून मी तुम्हाला धन्यवाद देण्यासाठी या ठिकाणी उभा आहे की येत्या 2 तारखेला होणाऱ्या जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण या लक्ष्मी गार्डनमध्ये आणि या पंचमुखी मारुतीच्या साक्षीनं आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आपण सगळेजण उपस्थित आहात. मी या ठिकाणी एवढंच सांगेन की येणारी 2 तारीख ही आपल्यासाठी फार महत्वाची आहे. आणि मग ते काँग्रेसलाच मत का द्यायचं, तर त्यालाही कारण आहे की आज 4 या ठिकाणी पॅनल झालेले आहेत. त्या चारही पॅनल मधले जर उमेदवार आपल्याला बघितले तर सगळ्यात जास्त या जत शहराच्या आपल्या सर्व भगिनींचं काम करण्यासाठी हे आमचे नगरसेवक आणि नगराध्यक्षाचे उमेदवार या ठिकाणी सक्षम आहे. कारण या प्रभागातला आमचे उमेदवार जत शहराचे गाडगे बाबा, कारण कशासाठी म्हणतो की गेल्या 22-25 वर्षात ते सत्तेवर असू देत नसू देत, पण ज्या पद्धतीनं या जत शहरातल्या या आमच्या माता भगिनींनी जरी हाक मारली तरी ते ओ देण्यासाठी या ठिकाणी आपल्या कामाला.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.